ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सचिन एकनाथ महाराज की जय.
सच्चिदानंद
श्रीपाद भगवान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास भगवान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त कृष्ण भगवान की जय.
गोपाल
शेख मोहम्मद महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. सब संतन की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोलत काय ना सहज सहज. हा, जय हरी. Hello hello.
आता मी काय बोलणार इथं, मला ते इथं बसल्यावर काय
डोळे डोळे झाकायचे बोलायचे काय नाही, आम्ही पुढे नाहीच तुमच्या.
अनुभव आला तो सांग.
हम्म, बोला बोला थोडंसं.
पहिल्यांदा मी लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी माळ घातलेली होती. डिगे महाराजांच्या हाताने घातली वाळकीचे.
जय हरी. कुठं आहेत?
मग पहिल्यांदा सगळे मला म्हणायचे चिंतन कर, चिंतन कर. मी चिंतन करायचे, पण मला असे स्वप्न पडायचे का रात्री एकदम पांढरे शुभ्र कपडे घातलेले असं कोणीतरी दिसायचं, पण चेहरा दिसत नव्हता. चेहरा एकदम असा काळा दिसायचा. मला असं वाटायचं की मला भूतच दिसत्या, चेहरा दिसत नव्हता. मग नंतर मी चिंतन करायचं सोडलं, मग मला भीती वाटायची. पण मला आत्ता कळालं का ते सांगत होते चिंतन कर, तुला माझ्या स्वरूपाची ओळख होईल, तू चिंतन कर. मला आत्ताशी कळालं. आणि सुरुवातीला मग असं पोळ्या लाटता लाटता असं पांडुरंग पांडुरंग असं म्हणायचे. मला पहिल्यापासून सवय होती. मी तसं म्हणत होते. तो एक अनुभव मला आला. मी पोळ्या करीत होते आणि म्हणत होते पांडुरंग पांडुरंग. मला पहिल्यापासून त्याची आवड होती त्याच्यामुळं. आणि मला आहे ना वरची पोळी भाजली आणि खाली पोळी करायचं ध्यानात नाही राहिलं, तर ती पोळी खाली बघितली तर पूर्ण तयार झालेली होती.
चालते चालते, बरं झालं.
आणि मंदिराचं काम चालू होतं,
हो, इथंच आहे, इथंच आहे. हां हां, तेच तेच.
नाही पूर्ण झालेलं होतं तेव्हा आहे ना, रानात काहीतरी काम चालू होतं, कांदे निंदायचं काम चालू होतं आणि खूप थकले होते.
हो, बाहेर टँकर आला तरी चालतं.
ते सकाळी ना उठायचं असं थोडा कंटाळा आला म्हणून असं उठल्या सवय होती पांडुरंगा म्हणायची. उठल्या उठल्या म्हणलं पांडुरंगा आज लई कंटाळा आला आणि सहज झोप लागून गेली. तर उठले, गायांचं शेण पाणी सगळं आवरलेलं होतं. मला वाटलं यांनीच केलं. नंतर मी त्यांना विचारलं तर ते म्हणे मी नाही केलं. मग पूजा करायचं काम आमच्या दोघांकडं होतं. ते त्या दिवशी दुधाला गेले आणि पूजा करायचं काम माझ्याकडं आलं. तेव्हा पांडुरंगाला आंघोळ घालताना त्याच्या पायाला शेण चिटकलेलं होतं, तेव्हा कळलं माझ्यामुळे त्याला काही. तेव्हापासून कधीच कोणत्याच कामाचा कंटाळा केला नाही. किती थकलेले असू पण कधीच कोणत्याच कामाचा कंटाळा केला नाही. माझा मोठा मुलगा दीड वर्षाचा होता तेव्हा शिवरात्रीच्या दिवशी भाऊंबरोबर सुरेगावला गेलेला होता. माझी पण इच्छा होती मला महादेवाला जायचंय म्हणून, पण यांचं काहीतरी काम चालू असल्यामुळे त्यांना टाइमच नाही भेटला. ते म्हणे तुला काही जायची गरज नाही म्हणे, तुझ्यासाठी महादेव घरी येईल. आणि दुपारी आमच्या घरी आराम करतात म्हणून आराम करायसाठी थोडा वेळ असे पडले होते आणि झोप झाल्यावर उठून बघितलं तर पाय त्याला फणा काढून नुसतं गोलाय करून बसलेलं.
या लागे श्रवणकथा श्रवण गीत येते. प्रसुदा प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपी
तरी चिंतन नाही तरी एवढं पहा आता तुम्हीच.
महान ग्रंथ स्वामी ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथातील नवव्या अध्यायातील दोनशे सत्याऐंशी क्रमांकाची ओवी आहे.
तेही परत एकदा ऐका.
माझी पहिल्यापासून, मी बारावीला तेव्हापासून इच्छा होती पंढरपूरला जायचे, पंढरपूरला जायचे. मी आजीला काय म्हणायचे, माझ्या पंढरपूरला जायचे, पण आजी कायम जायची, पण कधीच नाही नेलं. पण पांडुरंगाने माझी तीन वर्षापासून इच्छा पूर्ण केली. तीन वर्ष झाले आज सलग तीन वर्षापासून वारीला यायला भेटतंय मला.
नमो सद्गुरु भास्करः पूर्णकीर्ती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु नमः.
पारगावचा मेळावा होता आणि मी माहेरला गेलेले होते.
आपल्या सर्वांचं
उद्धव तीन वर्षाचा होता तेव्हा उद्धव मला म्हणायचा, आपल्या मेळाव्यात राम येणार आहे.
आणि एक महान अशी विभूती सद्गुरू श्री संत
तो सारखं म्हणायचा, आपल्या मेळाव्यात राम येणार आहे. मला काय कळत ईडीला.
अशा महान एका संतांच्या
मी म्हणायचे आपला मेळावा अजून एक महिना लांब आहे.
आशीर्वादाच्या निमित्तानं चाललेला हा पालखी सोहळा.
भाऊला फोन केला होता, मग भाऊ उद्धवला म्हण उद्धव म्हणला भाऊला,
मंगल मंगल करीत मुक्काम जर मुक्काम करीत करीत भगवंताचं नामस्मरण करीत
मी असं सांगितलं, उद्धव म्हणतो आपल्या मेळाव्यात राम येणार आहे. त्याच्यानंतर भाऊ कार्यक्रमाला आले, कार्यक्रम झाल्यावर घरी आले.
आणि थोर मोठ्या
मग भाऊने आम्हाला फोन करून सांगितलं.
सत्पुरुषाच्या कृपा आशीर्वादानं आपण पंढरपूर या क्षेत्रामध्ये चाललेलो आहोत.
पारगावच्या मेळ्यात त्या वर्षी वारणार आलं होतं.
जात असताना आपल्या पालखी सोहळ्याचं आजचं दुपारचं या सावरी या गावामध्ये दुपारी भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, म्हणून आपण विश्रांतीसाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत.
मग भाऊ उद्धवला म्हटले, राम आले होते बरं का मेळाव्याला.
संप्रदायाच्या नियमाप्रमाणे जे साधू संतांनी या ठिकाणी उपदेश केलेला आहे की ज्यावेळेस आपल्याला वारीमध्ये दुपारचं अन्न ग्रहण करायचं आहे,
एक दिवस असंच काम चालू होतं, डाळिंबीचा बाग होता, असे सहज बसले होते.
परंतु प्रथम या ठिकाणी अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
त्यांच्याजवळ तार कट झाली, तशीच येऊन डोळ्याला लागले, पूर्ण डोळ्यातून अशी रक्ताची धार लागली होती.
अन्नदानासारखं पुण्य आणि या धर्मामध्ये दुसरं कुठलंही नाही.
म्हणे आता हे सगळे म्हणायचे, आता हिला दिसणारच नाही म्हणे, आता हे अंधारीच सांभाळावं लागल म्हणे.
दानाचे प्रकार भरपूर आहेत, आपल्याला ते जायचं नाही.
पण काहीच नाही झालं.
त्या भाविकांना या ठिकाणी आपल्या सर्व पालखी सोहळ्यासाठी या ठिकाणी आज दुपारचं अन्नदान या ठिकाणी दिलेलं आहे.
तरी पण चिंतन नाही अजिबात.
एवढं परिश्रम त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी घेतलेला आहे. मग आपण वारकरी या नात्यानं आपण त्यांना काहीतरी त्या ठिकाणी आशीर्वाद रूपी आपण काहीतरी दिलं पाहिजे. आपण काय देऊ शकतो? आपण वारकरी आहोत, आपल्याकडे काय द्यायसारखं? आशीर्वाद द्यावा तर तो सुद्धा कमी पडत आहे, परंतु अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. ते श्रेष्ठ दानाला जर त्या ठिकाणी आपल्याला जर काही त्यांना आशीर्वाद रूपी काही द्यायचं असेल तर आपण त्या ठिकाणी कमी पडतो आहोत.
आपण चिंतन नाही करीत तरी तो आपल्यासाठी एवढं करतो.
म्हणून अन्नदानाच्या त्या ह्याच्यामध्ये आपण भगवंताचं नामस्मरण म्हणजे भगवंताचं चिंतन, भगवंताचं नामस्मरण हे त्या अन्नदानासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रवचन म्हणून सेवा करायची असते. आणि त्यावेळेस आपण वाळूमध्ये त्या ठिकाणी भगवंताच्या दर्शनासाठी आतुर झालेला आहे आणि भगवंताचं चिंतन करायला आपण वाळूमध्ये.
पुंडलिका वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.